नमस्कार मित्रांनो, मी आहे ज्योती आणि तुम्हा सर्वांचं माझ्या jyoti randive या यूट्यूब चॅनलवर स्वागत करीत आहे. तुम्ही सर्वजण कसे आहात? मस्त मजेत, असेच आनंदी राहा, निरोगी राहा. आज गणपती बाप्पा येऊन सात दिवस झाले आमच्या घरी. सात दिवस, सातव्या दिवशी आमचे गणपती बाप्पा जातात गौरीसोबत. त्यामुळे आज चला पाहूया गणपती बाप्पा जाणार आहेत तर त्याची तयारी वगैरे सर्व तुम्हाला दाखवते. आता मोदक करायचं काम चालू आहे. चला उकडायला ठेवू. उकडायला ठेवू. झालेले आहेत गणपतीसाठी. चला गणपतीच्या आरतीची तयारी करूया. मित्रांनो, आम्ही झालो आहे तयार. हे पहा, ही साडी घेतलेली आहे आणि आता गणपतीच्या आरतीसाठी आम्ही तयार झालेलो आहे. गणपतीचं आज विसर्जन आहे, त्यामुळे चला पाहूया. जय देव. चालले आहेत आमचे.
हे बघ ना इथं पहिले बाई
चला रे, आले का? चला.
चला, झाले, आले का सर्व?
हो आले, चला. हा, मोरया. पुढे जा. मोती मोरया.
चला पटेल.
यांना वर काही नाही भेटत. मोरया. मस्त आहे ना आपण टमाट्याचे लेके आओ टमाटर. अच्छा, टमाट्यामध्ये खूप सारे देते, तुम्हाला काय सांगू आता.
अगं देवाचे रूप आणि काय
देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. काय रुपाली? आता क्या क्या हुआ?
लाल फुल पिला फुल.
हा, गणपती बाप्पा ब्युटिफुल देव.
बघा इथे हे गणपती उठलेले आहेत.
गणपती बाप्पा, गणपती बाप्पा चालले आहेत आता. हम्म?
चल दादू, चल बाळा.
गेले आहेत. आम्ही आता जस्ट घरी आलेलो आहे.